जी डी पीमध्ये भारत आता चौथ्या नंबरवर आलेला आहे. जपानला मागे टाकलेलं आहे, लवकरच जर्मनीला पण मागे टाकण्याची शक्यता आहे. पण ह्या जी डी पी ग्रोथचा मला काय फायदा, असा प्रश्न अनेकांना पडला असणार. जी डी पी ग्रोथचा फायदा तेव्हाच होऊ शकतो जर आपण मार्केटमध्ये गुंतवणूकदार म्हणून असू तर. थोडासा डेटा समजून घेऊया. एकोणीसशे ऐंशी साली भारत जी डी पीमध्ये सोळाव्या नंबरवर होता, सेन्सेक्स शंभर होता. दहा वर्षानंतर भारताचा जी डी पीचा ना नंबर हा पंधरावा झाला, सेन्सेक्स सातशे झालेला होता. त्याच्या दहा वर्षानंतर दोन हजार साली भारताचा नंबर तेरावा झालेला होता, सेन्सेक्स पाच हजार झालेला होता. त्याच्या दहा वर्षानंतर दोन हजार दहा साली हा सेन्सेक्स सोळा हजारपर्यंत आलेला होता, जेव्हा भारताचा नंबर नववा झालेला होता. दोन हजार अठरामध्ये भारताचा नंबर सहावा झाला, सेन्सेक्स तोपर्यंत बत्तीस हजार झालेला आहे. आणि दोन हजार बावीसमध्ये सेन्सेक्स अठ्ठावन्न हजार झाला, ज्यावेळी भारताचा नंबर पाचवा झालेला होता. आणि आता जेव्हा भारताचा नंबर चौथा आहे, सेन्सेक्स ब्याऐंशी हजारच्या आसपास आहे. एकोणीसशे ऐंशीमध्ये सोळाव्या नंबरपासून भारत चौथ्या नंबरवर आला, सेन्सेक्स शंभरपासून ब्याऐंशी हजारपर्यंत आला. याच्याहून मोठी ग्रोथ स्टोरी जगात शोधून पण सापडणार नाही.